महिला आयोगाचं जे काही काम आहे ते महिलांसाठी आहे, परंतु यांच्याकडे ज्या काही महिलांच्या तक्रारी येतात, हुंडाबळी असो किंवा मानसिक त्रास असो, कुटुंब कौटुंबिक जात असो, ज्या ज्या कंप्लेन आल्या त्या कंप्लेन कुठंच निराकरण झालेलं नाही, निराकरण केलं. जो वकील या अनुषंगानं त्याने जी काही मागणी मांडणी केली विकृत पद्धतीनं, त्या विकृत वकिलाची सनद रद्द झाली पाहिजे, ही संभाजी ब्रिगेडची मागणी.
दिल्या गेल्या.
Bar Council of India, Bar Council of Maharashtra आणि Sambhaji Brigade तीव्र शब्दात त्याचा अशा कृत्याचा, वकिलाचा आणि पोलीस प्रशासनाचा, महिला आयोगाचा निषेध करते.
Goa.
त्याचं रजिस्ट्रेशन कॅन्सल करण्याची शिफारस आम्ही करणार आहे. बार काउन्सिल ऑफ इंडियाला मी काल रात्री हे झाल्यानंतर काल रात्री मी आम्ही अध्यक्षांना फोन केला की मला मुशरफ म्हणून अध्यक्ष आहे, ते म्हणजे तुमचं पत्र रीतसर तुम्ही पाठवून द्या, काय असेल आम्ही चौकशी करू, त्याच्यावर हे करू. आम्ही ते बार काउन्सिल ऑफ इंडियाला ते पत्र देणार आहे की अशा विकृत माणसाला तुम्ही जर न्याय देण्यासाठी तिथं प्रमाणपत्र देत असाल तर मग न्याय कोणाकडे मागायचा?
नाही.
त्यामुळं त्याचं प्रमाणपत्र रद्द झालं पाहिजे, त्याला कुठली वकिली करता आली नाही पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. बार काउन्सिल ऑफ इंडियाला आम्ही पत्र आम्ही
त्याच्याकडे जर कुठले पुरावे नसताना तो जर एखाद्याच्या
अजिबात नाही.
काहीच नाही. अहो तो म्हणतो
हो, बरोबर आहे.
चारित्र्यावर जर संशय घेतो आणि प्रेसला देतो तर
पाच कोटीची प्रॉपर्टी, पाच कोटीच्या गाड्या.
आणि ते पण बाहेर येऊन
त्याच्यावरती त्याच्यावरती मानहानीचा गुन्हा दाखल करता आला
शंभर टक्के होऊ शकतो.
हो.
पाहिजे.
नाही करता येतो गुन्हा दाखल.
पाच नव्वद लाखाची गाडी, पाच कोटीच्या गाड्या म्हणतो.
हो हो.
तो बाहेर बोलला म्हणजे ते वकील म्हणूनही विषय नसतो, त्याला गृहीत धरताच येत नाही.
तू कोर्टात दाखल कर, तुझ्याकडे काय पुरावे
हा, पुरावे
काय कोर्टात
असेल ना
असले तर
बधीर झालो, बधीर मी बधीर झालो.
तो तू दाखल कर, तुला अधिकार आहे, पण तुला प्रेसला हे बोलण्याचा अधिकार नाहीये ना.
काय अधिकार नाही, काय अधिकार नाही त्याला.
अधिकार नाही, सगळ्यात महत्वाचं आहे.
त्याला फटके पडले ना, बरोबर तो जागेवर येईल
तो डायरेक्ट चारित्र्यावरती संशय घेतो ना.
आणि आजपर्यंत कुठल्याही केसमध्ये बघा, वकील हा कधीच पब्लिक डोमेन मध्ये येऊन बोलत नाही.
म्हणजे हे हे जे वातावरण आता जनता हे करू लागली ना,
त्यांनी काय केलं, फक्त आमचं मानसिक खच्चीकरण करता येईल कसं
बरोबर.
त्यामुळं हा हे चारित्र्यावर हनन करून खच्चीकरण करण्याचं षडयंत्र आहे त्याचं.
तो प्रयत्न केलाय. एकतर आम्हाला एवढा मोठा दुःखाचा डोंगर आहे आणि त्याच्यावरती तुम्ही जर असे आरोप जर केले,
अहो प्रत्येकाला, हो प्रत्येकाला मुलं मुली आहेत ना.
वडील
हा काय तुम्हाला अधिकार नाही ना एखाद्याच्या बहिणी किंवा आई बाई कोणी असेल ना, असलं काय?
हम्म. नाही, बरोबर आहे.
पण तो डायरेक्ट म्हणतो चार थापडे मारले. अहो तुम्हाला पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये दिलंय की एकोणतीस तिच्या अंगावरती खुणा आहेत.
हो, आणि ते चोवीस तासातल्याच आहे, ते काही अगोदरच्या किंवा नंतरच्या.
जर चार थापडे मारून जर एकोणतीस हो चार थापडे मारून जर खुणा उठत असेल,
अहो साहेब, दहा तारखेला मुलगी आली आमच्या इथं, पूजा होती या भावाचं, आमच्या भावाच्या मुलाची पाच पुतण्याची पाच सप्टेंबर पाच तारखेला लग्न आलं, दहा तारखेला पूजा होती. दहाला आली ना, संध्याकाळी आठ वाजता पाठवलं.
जागरण गोंधळ रात्रभर होता.
पूजाला तर लावितच नव्हतं, आठ वाजता पाठवलं. एकटी पोर आली एवढ्या आठ महिन्याच्या बाळाला, नऊ महिन्याच्या बाळाला घेऊन, ओला नाही. तिला म्हणलं, आता ती कायमच म्हणायची, अरे तुला गाडी दिली, तू ओला नाही का? हो जाऊ दे, ठीक आहे चला जाऊ दे तुम्हाला. आणि दुसऱ्या रातभर जागरणाला लागलेली पोरगी सात वाजता बघा पोरीला अशीच अशी एकटी
हे काय म्हणले, आपण रातभर जागलोय, मुलांना दोन तास झोपू द्या, एक दीड वाजता तुला सोडतो.
मी ती झोप दुपारी सोडू जाऊ.
पण त्यांनी फोन केला आत्ताच्या आत्ताच आली पाहिजे.
नाही नाही, मी सुद्धा सांगितलं ना, सगळीच जागले तुम्ही, तुला गाडी घेऊन पोरांना लावतो म्हणून आता झोपले सहा वाजता.
हा,
नाही नाही ते लय अवघड आहे.
आत्ताच आली पाहिजेत. तिला एवढा दाब होता त्यांचा, तिने बिचारी रिक्षा केली आणि सात वाजता निघून गेली.
आता मी जर मी जर स्टेटमेंट
मग तिला त्रास होत होता म्हणून ती निघून गेली.
नाही नाही होणार ना, बरोबर आहे शेवटी.
मी जर इथं ओपन केला असतं तर या समाजात मग काय झालं? मला पण मी पण मर्यादा आपल्याला मर्यादा आहे, आपण नाही ना बोलू शकत.
आपलं आपलं पण नाही.
नाही तर मी सगळंच काढीन त्यांचं.
नाही, बरं झालं तुम्ही सांगितलं ते.
तुम्हाला येतं ना, आम्हाला येत नाही का? तुम्ही काही अहो ती मेली तरी तिला सोडीना ना, म्हणजे काय अन्याय आहे का काय आहे?
सोडे ना. गंभीर आहे, माणुसकीला काळीमा फासणारे आणि अत्यंत
अहो पण आज प्रत्येकाला मुला मुली आई बापू बहिणी आहेत ना, असले तोंडा वाटा यायला सुद्धा शरम वाटायला पाहिजे.
बरोबर.
हा, वकील असं नाही तर मी असं नाही तर तुम्ही असं नाही.
नाही, पण
आज एक समाजाचा घटक म्हणून त्यांनी हे करायला नव्हतं पाहिजे.
त्याच्या त्याला
बरं नाही आणि
तुझा धंदा आहे ना, तू वकिली, तू कोर्टात मांड.
त्याच्या पक्षकारानं काय सांगितलं असेल त्याला, समजा हे पक्षकार हे हे विकृत आणि तो वकील विकृत, त्यानं मग
मग तेच ना. आता दमाने स्टेटमेंट नाही दिलं.
विकृतच आहेत सगळे.
हा विकृतच आहे तसंच म्हणायचं.
विकृतच आहे, त्यांचा ग्रुपच सगळा तसा आहे.
अहो तो ता चोंदे चोंदेचं प्रकरण
ग्रुपच तसा आहे, ग्रुपच तसा आहे त्यांचा संपूर्ण.
हा ते पण किती विकृत आहेत.
याचाच जोडीदार हा.
हो हो हो
तो निलेश
ते बायको
सगळे तसलेच आहेत, सगळे
निलेश चव्हाण यांचा जोडीदार,
निलेश चव्हाण
तसलेच आहेत.
ते चोंदे दोन्ही भाऊ, दोन्ही भाऊ तशीच आहेत.
तोही आणि याचे सुद्धा आता आता जर ते आला ना तो ताब्यात यांच्या, त्याचे प्रकरण किती भयानक आहे बघा.
नाही, या प्रकरणामुळे ती कोंडी तरी फुटली, आता ते पुढं हे झालं पाहिजे. अनेक प्रकरणं आहेत.
त्यांचा तो ग्रुपच आहे आणि सगळ्यांची मानसिकता सारखीच आहे.
सारखीच आहे. सगळ्यांच्या बाय सगळ्यांच्या महिलेला मारहाण, बायकोला
हा, सगळ्यांची मानसिकता.
सोडून देणं, मारहाण.
मा सोडून देणं ते मारहाण सगळं मी एकाच कॅटेगरीतले
ती टोळीच आहेत, ती टोळीच आहेत.
हो हो तसेच आहेत.
सगळे सगळे एकच.
अहो, वकील असला तरी काय ते भागात बोलायला काय आहे का नाही? जरा आहे कुठं बहिणी बहिणी नाही कुणी नाही
सोन्या
असले घाण घाण बोलायचं.
काय
नाही नाही काय नाही काय नाही पाणी घेतलंय आम्ही,
बघा कसं आहे.
आणखी चांगलं
पाणी घेतलंय.
तो आमचे झाले जरा मोठाच आहे आणि तो हॉटेलमध्ये खातोय,
आम्ही आमचे आठ भांडण
समोर दिसतंय.
होय ना.
आठ चारही भावांचं
काय आणि
ते म्हणलं ते काय मला तरी करा ना.
म्हणलं आहेत ना, चारही भावांचं आमच्या वडिलांचे तीन भाऊ, चौघा भावांचं पण आमची पोरं.
आज कसपटे कुटुंबांची सांत्वनपर भेट देण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही इथं आलेलो होतो. त्या अनुषंगानं गेल्या अनेक दिवसापासून हे प्रकरण चालू आहे. संभाजी ब्रिगेड कसपटे कुटुंबाच्या पाठीशी आहेच, परंतु काल जे हिंगस प्रस- प्रसंग घडला, ज्या वकिलांनी मयत पीडितांचं मानहानी केली, तिच्या चारित्र्याचं हनन केलं, त्याबद्दल संभाजी ब्रिगेड आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये तीव्र संताप आहे. आणि म्हणून आज त्या अनुषंगाने कसपटे कुटुंबाची भेट घेत संभाजी ब्रिगेडची ही मागणी असणार आहे की जो वकील या अनुषंगानं त्याने जी काही मागणी मांडणी केली विकृत पद्धतीनं, त्या विकृत वकिलाची सनद रद्द झाली पाहिजे. ही संभाजी ब्रिगेडची मागणी Bar Council of India, Bar Council of Maharashtra and Goa यांच्याकडे राहणार आहे. ती तक्रार संभाजी ब्रिगेड नोंदवणार आहे. तसंच जे काही राजेंद्र हगवणे आहेत हे कोणाच्या जीवावर उड्या मारतात, यांच्या मागं कोणता मेंदू आहे हे सुद्धा तपासण्याचं गरजेचं आहे. कारण यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करण्यात करणं गरजेचं आहे, परंतु आजपर्यंत कुठलाही गुन्हा यांच्यावर नोंद झालेला नाही. आज मयत वैष्णवी हगवणे ला जीवे मारल्या गेलेला आहे, ते सगळे काही रिपोर्टमध्ये आलेलं आहे. असे असताना तीनशे दोनशे कलम सुद्धा लागण्या लावण्यात आलेली नाही. या सगळ्या प्रसंगानुरूप पोलीस प्रशासन सुद्धा कुठेतरी ढिसाळ आहे आणि हे आपल्याला लक्षात येते. तसंच महिला आयोगानं ज्या काही कंप्लेंट त्यांच्याकडे दिल्या आहेत त्याची आतापर्यंत कारवाई त्यांच्यावर केलेली नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की महिला आयोग ही महिलांच्या सुरक्षेसाठी, महिला सबलीकरणासाठी आयोग निर्माण झालेला असतो आणि या महिला आयोगाचं जे काही काम आहे ते महिलांसाठी आहे, परंतु यांच्याकडे ज्या काही महिलांच्या तक्रारी येतात, हुंडाबळी असो किंवा मानसिक त्रास असो, कुटुंब कौटुंबिक जात असो, ज्या ज्या कंप्लेन आल्या त्या कंप्लेन कुठंच निराकरण झालेलं नाही, निराकरण केलं केलं गेलं नाही. केवळ आपले हितसंबंध सांभाळत हे सगळं महिला आयोग चालू आहे. त्यामुळं महिला आयोगाचा सुद्धा याच्यावर आता शंका उपस्थित केल्या जाते की महिला आयोगाने जर तात्काळ ऍक्शन घेतली असती तर अशा पद्धतीनं वैष्णवी हगवणेला मृत्युमुखी पडल्या पडल्या नसते. आणि म्हणून वैष्णवी हगवणेच्या निमित्तानं आज महाराष्ट्रातल्या या कौटुंबिक अत्याचाराला कोंडी फोडल्या गेलेली आहे आणि या अनुषंगानं संभाजी ब्रिगेड तीव्र शब्दात त्याचा अशा कृत्याचा, वकिलाचा आणि पोलीस प्रशासनाचा, महिला आयोगाचा निषेध करते. आणि जे वकील आहेत त्यांचं काम होतं की तुम्ही वकील मंडळी म्हणून काम करता, तुमचं तुम्ही office of court officer officer of the court आहात, तुम्हाला न्यायाधिकरण अधिकारी म्हणून नेमले गेलेले असते, तुम्ही न्यायाधीशासमोर भूमिका मांडायली पाहिजेत, परंतु तुम्ही मीडियामध्ये जी भूमिका मांडली त्या भूमिकेला आणि चरित्र हनन एका मयत पीडितेने केलं त्याबद्दल संभाजी ब्रिगेड तुम्हाला कधी माफ करणार नाही. त्यावर संभाजी ब्रिगेड पूर्ण कारवाई करणार आहे, त्याच्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि कसपटे कुटुंबियांना आणि अशा अन्यायग्रस्त कुटुंबियांना न्याय मिळेपर्यंत संभाजी ब्रिगेड सातत्यानं महाराष्ट्रावर काम करत राहणार.